तर वैष्णवीच्या आई वडिलांना धमकी दिल्याप्रकरणी विकृत निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र निलेश चव्हाण अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पोलिसांनी निलेशच्या घराची झाडाझडती घेतली असून त्याचं लॅपटॉप देखील जप्त केलंय. पाहूयात या संदर्भातला आमचा हा रिपोर्ट.
विकृत निलेश चव्हाणला अटक कधी करणार? पिस्तूलबाज निलेश चव्हाण अजून पोलिसांच्या हाती का लागला नाही? निलेश चव्हाणला पकडण्यात पोलिसांना अपयश. निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल करून तसंच त्याला अटक करण्याचे आदेश देऊन जवळपास बारा तासापेक्षा जास्त कालावधी उलटला, मात्र अजूनही विकृत निलेश चव्हाण हा पोलिसांच्या हाती लागत नाहीये. हगवणे कुटुंबाच्या जवळचा वैष्णवीच्या आईवडिलांना धमकावणारा निलेश चव्हाण आहे तरी कुठे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. निलेश चव्हाण पोलिसांच्या हाती लागला नसल्यामुळे पोलिसांनी त्याच्या कुटुंबातील सदस्यांना ताब्यात घेतलंय. निलेश चव्हाणचा भाऊ आणि वडिलांची वारजे पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. निलेश चव्हाणच्या घराची पोलिसांकडून झाडाझडती घेण्यात आली आहे. निलेश चव्हाणचा लॅपटॉप पोलिसांकडून जप्त करण्यात आलाय. पोलिसांची दोन पथकं निलेश चव्हाणच्या मागावर आहे. निलेश चव्हाणचा भाऊ, वडिलांची पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली. चौकशीसाठी सहकार्य न केल्यास कडक कारवाईचा इशारा देण्यात आलाय.
जी घटना घडली त्या घटनेचे जे आयविटनेस आहेत त्या जे आयविटनेसचे सर्व असतील, समजा आईवडील असतील किंवा अजून कोणी व्यक्ती असतील, ते हे घटनेसंदर्भातले जे जे लोक संबंधित आहेत त्या सर्वांना पोलीस स्टेशनला किंवा त्या ठिकाणी बोलून त्यांची चौकशी केली जाईल. आणि आपण जे म्हणलात त्या गोष्टी काय ज्या आहेत त्या आपण काही हाऊस सर्च घेतलेला आहे आणि त्या स्पॉट पंचनामा पण केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्या गोष्टी आपण नंतर टेक्निकल अनालिसिस करून त्या पुढच्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासाकामी आपण सीज करत आहोत.
वैष्णवीनं आत्महत्या केल्यानंतर तिचं बाळ निलेश चव्हाणकडेच होतं. दरम्यान ज्यावेळी कसपटे कुटुंब ते बाळ घेण्यासाठी गेले असता निलेश चव्हाणनं त्यांच्यावर बंदूक रोखली होती. या संदर्भात निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तसंच त्याच्या बंदुकीचा परवाना देखील रद्द करण्यात आल्याची माहिती आहे.
निलेश चव्हाणचं सुद्धा लायसन्स आपल्या वारजे पोलीस स्टेशन कुंडी इश्यू झालेला आहे. त्याच्यामुळे या तिन्ही जी आहेत आरोपी यांचं लायसन्स, वेपन लायसन्स कॅन्सल करण्यासाठी प्रस्ताव ऑलरेडी आपण सबमिट करत आहोत आणि त्याची प्रोसेस सुरू आहे आणि ती लवकरच त्याची कारवाई पुढची पूर्ण होईल.
सर, परवाना रद्द केला अशी माहिती मिळते. अशी परवाना रद्द केलाय का आपण?
या तिन्ही जे तिन्ही आरोपी जे आहेत याच्यामधले यांचा प्रस्ताव सबमिट करत आहोत आणि त्याची कारवाई जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण पोलीस पुणे पोलीस करतील.
केवळ वैष्णवीच्या आईवडिलांना धमकावणं एवढंच नव्हे तर निलेशनं विकृतपणाचा कळस गाठल्याचं देखील शुक्रवारी समोर आलं होतं. निलेश हा त्याच्या पत्नीचा छळ करत होता, तसंच तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढत असल्याचं देखील समोर आलंय. निलेश चव्हाणचे काळे कारनामे समोर आले आहेत. निलेश चव्हाण स्वतःच्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ काढत होता. तीन जून दोन हजार अठरा रोजी निलेश चव्हाणचं लग्न झालं होतं. जानेवारी दोन हजार एकोणीस मध्ये निलेशच्या पत्नीला बेडरूमच्या सिलिंग फॅन मध्ये छुपा कॅमेरा दिसला होता. त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्येही एसी मध्ये छुपा कॅमेरा दिसला. पत्नीनं जाब विचारल्यानंतर निलेशकडून उडवाउडवीची उत्तर देण्यात आले. निलेशच्या पत्नीला निलेशच्या लॅपटॉपमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ सापडले. स्पाय कॅमेरानं निलेशनं चित्रीकरण केल्याचं उघड झालं. लॅपटॉपमध्ये आणखी काही मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओही सापडले. पत्नीनं जाब विचारल्यानंतर तिला चाकू दाखवून धमकावलं आणि तिचा गळा दाबला. निलेशच्या पत्नीनं निलेशच्या आई-वडिलांकडे तक्रार केली. तक्रार का केली म्हणून निलेशकडून पत्नीचा अमानुष छळ सुरूच होता. पत्नीच्या तक्रारीवरून निलेश आणि त्याच्या नातेवाईकांविरोधात दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. पुणे सत्र न्यायालयाने त्याचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला होता. तरी सुद्धा वारजे पोलिसांनी त्याला अटक केली नव्हती. मात्र त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन दिला. निलेश चव्हाणच्या काळ्या कारनाम्यांची मालिका समोर आलीच आहे. तसंच त्याच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र पोलिसांना अद्यापही निलेशला अटक करण्यात यश का आलं नाही? निलेश नेमका कुठल्या बिळात जाऊन लपलाय याचा शोध पोलिसांकडून सुरूच आहे. चंद्रकांत फुंदेसह कैलासपुरी, झी चोवीस तास, पुणे.